नमस्कार, मी अविनाश चिलेकर, PCB टुडेमध्ये आपलं स्वागत आहे. पिंपरी चिंचवड शहरातील भाजप, शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी, रिपाई यांचे जे संभाव्य उमेदवार आहेत त्यांच्याशी आपण चर्चा करतोय. आता माझ्यासोबत आहे प्राध्यापक डॉक्टर हेमंत अरुण देवकुळे. डॉक्टर साहेब, आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
डॉक्टरांचा परिचय थोडक्यात करून देतो. ते प्रभाग क्रमांक 16, प्रभाग क्रमांक 16 हा रावेत वगैरे तो परिसर जो आहे संपूर्ण रावेत, त्याच्यामध्ये वालेकरवाडी, गुरुद्वार, डोळे मामोडी त्या प्रभागातून इच्छुक आहेत. अत्यंत उच्च शिक्षित असे भाजपचे उमेदवार. ते स्वतः एम फार्म आणि त्यांनी PhD पूर्ण केलेली आहे. ते स्वतः सायंटिस्ट आहेत. त्यांनी आतापर्यंत वेगवेगळ्या फार्मा कंपन्यांमध्ये मोठी मोठी कामं केलेली आहेत. याशिवाय जागतिक पातळीवरती त्यांचे जवळपास 25 रिसर्च पेपर्स आतापर्यंत पब्लिश झालेले आहेत. कॅन्सरवरती त्यांनी जे संशोधन केलं त्या संदर्भामध्ये त्यांच्याकडे पेटंटसुद्धा आहे. म्हणजे असा उच्च शिक्षित भाजपमधला उमेदवार म्हणून डॉक्टर देवकुळे यांच्याकडे पाहिलं जातं. आणि गेली 10-15 वर्ष ते भाजपमध्ये एकनिष्ठपणे काम करतात. आता पिंपरी चिंचवड शहराचे उपाध्यक्ष म्हणून आहेत. आणि यापूर्वी त्यांनी पदं जे घेतले, जे आतापर्यंत पदावरून काम केलं, बूथ प्रमुख, शक्ती प्रमुख, प्रभाग सरचिटणीस, अनुसूचित जाती मंडळ अध्यक्ष, अनुसूचित जाती शहर चिटणीस, युवा मोर्चा शहर उपाध्यक्ष अशी वेगवेगळ्या पदांवरती त्यांनी कामं केलेली आहेत आणि आता उपाध्यक्ष म्हणून. मला हेमंतजी एक सांगा, तुम्ही हे सगळं व्यवसाय सगळं सांभाळत असताना किंवा तुमचा हा पेशा असताना राजकारणात आणि निवडणूक लढवायचं केव्हा ठरवलं, का, कारण काय?
नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर हेमंत अरुण देवकुळे. आज मला तुम्ही इथे मुलाखतीसाठी बोलवलं, हा मला माझ्यासाठी खूप अभिमानाचा क्षण आहे की मला वाटत होतं की का म्हणजे सरांनी मला बोलावं हे माझी इच्छा होती, पण यावेळेला म्हणजे मला शिक्षण, हे शिक्षण तर आहे, मी शिक्षण घेता घेता मला आधीपासूनच सामाजिक काम करण्याची इच्छा आहे. माझे आजोबा हे 1947 मध्ये भारत पाकिस्तान युद्धामध्ये लढले होते, ते सुभेदार म्हणून होते, त्यामुळे त्यांना राष्ट्रपती पदक भेटलेलं. त्याच्यानंतर आमचे चुलते 1985 सालापासून पिंपरी चिंचवड शहरामध्ये चिंचवड भाग असेल, निगडी भाग असेल, वाल्हेकरवाडी असेल, निगडी गावठाण असेल, प्राधिकरण असेल, तिथे सामाजिक काम करण्यामध्ये त्यांनी म्हणजे भारतीय जनता पार्टी मार्फत ते तिथं सामाजिक काम करत होते. हाच वारसा मला लाभलेला आहे. आणि 2012 पासून मीही माझं एम फार्म जेव्हा कंप्लीट झालं त्या दुसऱ्या वर्षापासून मी माझी सामाजिक वाटचाल सुरू केली.
बरोबर, छान.
आणि माझं एक स्वर्गवासी ज्ञानेश्वर देवकुळे सोशल फाउंडेशन म्हणून आहे, त्या फाउंडेशनद्वारे दरवर्षी मी माझ्या प्रभागामध्ये 2 आरोग्य शिबिर भरवतो. त्याच्यामध्ये पूर्ण म्हणजे जे नागरिक असतात माझ्या प्रभागातल्या नागरिकांचं मी आरोग्याविषयी सगळ्या टेस्ट म्हणजे डोळे असतील, डोळे चेकअप, दंत चेकअप, मी चष्मे वाटप करतो.
अच्छा.
म्हणजे रक्तदान शिबिर आहे, हे माझे दरवर्षी, म्हणजे आतापर्यंत मी 14 वर्ष झाले मी माझ्या फाउंडेशनद्वारे मी माझे काम करतो.
हे काम सुरू आहे तुमचं.
हे काम मी माझं सुरू आहे.
हम्म, हम्म, हम्म.
आणि पक्षाने जे जे योजना देतात ह्या एक अंत्योदयापर्यंत म्हणजे शेवटच्या घटकापर्यंत पोहोचण्याचं काम की आमचे माननीय नरेंद्र मोदी पंतप्रधान जे आहेत त्यांनी सांगितलंय की तुम्ही फक्त योजना आपण काढतो पण त्या जात नाहीत, तुम्ही ते काम करा.
घटकापर्यंत. हम्म, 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 हम्म. बरोबर. हा हा.
ते काम करण्याचं काम मी माझ्या सामाजिक जीवनामध्ये करतो.
छान, चांगलं आहे. पण मला सांगा, तुम्ही जो प्रभाग निवडलेला आहे वाल्हेकरवाडी, किवळे, गुरुद्वार, रावेत वगैरे, तिथे भाजपचे अन्य सुद्धा उमेदवार इच्छुक असतील ना, पण तुम्हाला उमेदवारी देतील याची खात्री?
वरिष्ठ जो निर्णय घेतील तो मला मान्य राहील.
अच्छा.
आतापर्यंत आम्ही आमचं देवकुळे कुटुंब हे निष्ठावंत म्हणूनच काम करत राहिलेले. म्हणजे हो, आम्ही 1985 सालापासून इकडे Pimpri Chinchwad शहरामध्ये काम करतोय.
भाजप बरोबर कायम राहिले तुम्ही.
मी जेव्हा 2012 मध्ये मी जेव्हा समाजासाठी काम करण्यासाठी मी भारतीय जनता पार्टीमध्ये एक मला जबाबदारी दिली, म्हणजे बूथ असू दे, बूथ स्तरावर मी काम केलेले, शक्ती केंद्र प्रमुख म्हणून मी काम केलेले.
हम्म, हम्म.
नंतर भरपूर मला जबाबदाऱ्या दिल्या पक्षाने, मी त्या योग्य रीतीने पार पडलेल्या आहेत. मला वाटतं की अजून मला प्रभागासाठी खूप काम करायचं आहे अजून. तर मला माझी इच्छा आहे की मला नगरसेवकसाठी मी उभं राहावं आणि नक्कीच पक्ष हे माझ्याकडे लक्ष देतील, मला नक्कीच तिकीट देतील.
अच्छा. तुमचा प्रभाग इतका मोठा आहे, तुम्ही किती मतदारापर्यंत आता पोहोचला? आज निवडणूक डिक्लेअर झाली, घोषित झाली, तर साधारण महिनाभरामध्ये निवडणूक होणार आहे, म्हणजे आजपासून आचारसंहिता लागणार. तुम्ही किती मतदारापर्यंत पोहोचला? तुमचा मतदारसंघ किती मोठा आहे, किती मतदार आहेत?
आमच्या प्रभागामध्ये टोटल 73,000, जवळपास 73,000 मतदान आहे.
किती मतदारापर्यंत पोहोचला तुम्ही?
मी पोहोचलोय 30-35 हजार मतदानपर्यंत पोहोचलेलो आहे.
बरं.
म्हणजे मी स्वतः वैयक्तिक वैयक्तिक मला 2023 मी स्वतः, कारण की मी 2023 आणि 24 मध्ये जेव्हा अश्विनीताई
वैयक्तिक म्हणजे पत्रकाद्वारे पोहोचलात का व्यक्तिगत? पोटनिवडणूक होती,
पोटनिवडणूक होती तेव्हा मला तिथे प्रभारी म्हणून काम दिलेलं.
अरे वा, छान.
मी त्या पूर्ण प्रभागामध्ये कंटिन्यू मी स्वतः काम केलेले. म्हणजे मी सुट्टे घेऊन मी तिथं जाऊन मला तिथं प्रभारी केलं. आम्हाला माहिती की आम्हाला काम दिलं तर आम्ही ते पूर्ण पूर्ण करतो.
करणार. हम्म, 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 हम्म.
त्याच्यानंतर शंकर भाऊ जगताप असतील, आत्ताचे चिंचवड विधानसभेचे आमदार, तर ते त्यांच्या पण निवडणुकीला 2024 मध्ये मी प्रभारी म्हणून तिथे होतो.
अरे वा, छान.
त्यामुळे मला तिथला पूर्ण परिसराची जाण आहे. मी 1 to 1 म्हणजे घरात लोकांपर्यंत पोहोचलोय. असं नाही की कोणा थ्रू किंवा काय, मी स्वतः 1 to 1 पोहोचलेलो आहे.
भाजपचा मतदार आहे का तिथे?
हो, आहे आहे.
पण तिथे मोरेश्वर बोलते राष्ट्रवादीचे ते निवडून येतात काय?
नाही, ते येतात.
त्यांचं वर्चस्व आहे.
नाही नाही, पण आता त्या त्यावेळेला 59,000 मतदान होतं. आता जे 14,000 मतदान म्हणजे मी
वाढले. आज 72-73 हजार मत झाले, त्यावेळेस 59,000 होते.
59,000 होते. पण ह्या ज्या वेळेला मी 2024 मध्ये मतदानासाठी मी म्हणजे प्रभारी मला जबाबदारी दिलेली की जेव्हा मी पोहोचत होतो तेव्हा माझ्या लक्षात आलं की भरपूर जणांचं मतदान नाहीये. आता इथे भरपूर आता जे IT park आहे, म्हणजे आपल्या इथं जे उच्च शिक्षित लोक आहेत किंवा शाळा कॉलेजेससाठी भरपूर जण इथं आलेले आहेत.
बरोबर
मग इथून अक्षरशः अपडाऊन करतात मुंबई पुण्यासारख्या शहरामध्ये इथे राहून अपडाऊन करतात, कारण की हा हायवेचा लगतचा परिसर आहे, त्यामुळे ते तिथून कामासाठी पण अपडाऊन करतात.
तुमचा सगळ्यात उच्च शिक्षित मतदारसंघ आहे, त्याच्यामध्ये भाजपचा मतदार किती आहे?
त्यामध्ये नक्कीच 50%, 50 ते 60% मतदान भाजपला.
झोपडपट्टी आहे तिथे?
हो, आहे ना.
कोणती आहे?
तिथं जाधवनगर म्हणून झोपडपट्टी, वालेकरवाडी त्या भागामध्ये पण झोपडपट्टी आहे.
तिथे कुठे झोपडपट्टी?
खालच्या साईडला म्हणजे जो SBI bank आहे तिथून जो पुढे गेलं वालेकरवाडीकडे येतो त्या साईडला आहे. म्हणजे तो जी ती बाउंड्री आहे ती हा, त्या बाउंड्रीला आहे.
केदारीनगर. हम्म, हम्म, हम्म.
नंतर मग मेन रावेतमध्येच आहे. हा गावठाण परिसरामध्ये पण भरपूर समाज म्हणजे सामाजिक कामं असतात किंवा काय, मला अक्षरशः फोन येतात तिथून की सर की म्हणजे मी कंटिन्यू माझं काम चालू आहे सामाजिक, तर मला तिथून फोन येतात सर की ड्रेनेज लाईन आमची जोखप आहे.
नाही, झोपडपट्टी किती आहे?
झोपडपट्टी तिथं 4-5 झोपडपट्ट्या आहेत मोठ्या.
4-5 आहेत?
हो.
कोणत्या?
रावेतमध्ये जाधवनगर, रामनगर म्हणून एक आहे.
हा हा जाधवनगरमध्ये ते बोगस आहे म्हणे, ते झोपडपट्टी नसताना तिथे झोपडपट्टी दाखवली, SRA राबवली.
नाही नाही, आहे तिथे झोपडपट्टी. मग मी स्वतः आता तेव्हा विधानसभेमध्ये काम करत होतो त्यावेळेला मी स्वतः तिथं गेलेलो आहे.
हा हा नाही, आणखी कुठे आहे झोपडपट्टी?
नंतर मामोडीच्या साईडला पण जो आदर्श नगर आहे ते भाग आहे त्या साईडला पण आहे. विकासनगरच्या त्या साईडमध्ये पण आहे.
विकासनगरला पण आहे.
हो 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 मग तिथे मी
सर्वात मोठी झोपडपट्टी कोणती तिथली?
जाधवनगरच्या इथेच, तिथंच.
नाही, MB camp हा त्या तो तुमच्या सगळ्यात मोठा झोपडपट्टी.
तो पण आहे ना, म्हणजे त्याच्यापेक्षा पण हा, MB camp ती बाउंड्री, ती ती लास्टची बाउंड्री.
आपण तुमच्या मतदारसंघात येते ना?
हो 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 तिथं पण मोठी झोपडपट्टी आहे.
तिकडे फिरलात तुम्ही?
हो, तिथं पण फिरलेलो आहे.
काय
तिथं भरपूर समस्या भरपूर आहेत, म्हणजे त्या साईडला रस्ते असतील, गटारे असतील, पाणी असेल, अजूनही तिथे त्या समस्या जाणवतात त्यांना.
हम्म, हम्म, हम्म.
अच्छा, मग तुम्ही त्या संदर्भात काही केलं आतापर्यंत?
माझे चालूच आहे रोड करण्यासाठी पण एक ज्या वेळेला मी सभागृहामध्ये जाईल किंवा मी नगरसेवक म्हणून होईल, तो जो माझा एक तिथं काम करून घेण्याचा माझं जे मला तिथं काम करायला एक पद भेटून जाईल, तर ते मी तिथं जोरात करणार. पण आता एक पक्षाचा कार्यकर्ता म्हणून मला पक्ष, शंकर भाऊ असतील, आता जी कामं झाली तिथं, आता तिथं टॅक्स नाही म्हणलं तर 50 ते 55 कोटी टॅक्स मिळतो.
मिळतो, बरोबर आहे.
पण आहे ना, आतापर्यंत 10-15 कोटीपर्यंतच तिथं फक्त निधी उपलब्ध झालेला आहे.
खर्च होतो.
खर्च होतो. आणि जास्त करून बघितलं तर तिथं आमदार निधीतून, शंकर भाऊंचं एवढं लक्ष आहे तिथे.
म्हणजे आमदार निधीतून काम होतं. हा, दीपक बोंडवेने मला सांगितलं होतं मागे ते.
हो, आमदार निधीतून कामं होतात.
मग हे काय करतात तुमचे आताचे नगरसेवक, काय करतात तिथले?
आता तेच म्हणजे सांगण्यासारखं आहे की काही अजून तिथं आता भाजी मंडई नाही आहेत, तिथं मैदानं नाही आहेत, तिथं म्हणजे जसं पाहिजे तसं महानगरपालिकेच्या शाळा नाही आहेत.
अच्छा.
पण त्या मला सुधारायचं काम मला या माध्यमातून करायचं आहे.
तुमचा अहवाल मात्र अत्यंत उत्कृष्ट सुंदर अहवाल आहे. म्हणजे उच्च शिक्षित, उच्च शिक्षण आणि प्रगतीचा एकत्रित मार्ग, प्रभाग क्रमांक 16, डॉक्टर हेमंत अरुण देवकुळे. फार सुंदर आहे. त्याच्यामध्ये त्यांनी जे तपशील दिलेत ना, मुळात त्याच्यामध्ये सगळ्यात इम्प्रेसिव्ह म्हणजे त्याच्यात मुख्यमंत्र्यांपासून पक्षाध्यक्ष, आमदार, खासदार सर्वांबरोबरचे तुमचे फोटो, राज्यपाल, नंतर संघ पथसंचलन डॉक्टर गिरीश प्रभुणे त्यांच्याबरोबर, खासदारांबरोबर, हे सगळं त्यांचा अहवाल हा इम्प्रेस करणार आहे. पण जनतेलाही इम्प्रेस करेल का हो?
हो, नक्की. मी समाजसेवेतून मला जनतेला इम्प्रेस करायचं आणि मी हे 15 वर्ष झालं मी हे काम करतोय.
बरं.
माझं शैक्षणिक तर चालू आहे, मी आता प्राध्यापक म्हणून मी मुलांना पण घडवतोय, पण मला मुलांना घडवता घडवता माझ्या प्रभागाला घडवायचं आहे. तिथल्या ज्या समस्या आहेत त्या सर्व त्याच्या समस्येचं निराकरण करायचंय मला.
तुम्हाला राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार पण मिळाला 2025 मध्ये.
हो.
छान. भाजप उमेदवारी देणार का?
देणार. वरिष्ठ आमचे जे भाजपचे आज शहराध्यक्ष असतील, शत्रुघ्न बापू काटे असतील, आमचे माननीय आमदार शंकरभाऊ जगताप असतील, आमचे आमदार अमितदादा गोरखे असतील, आमदार उमाताई खापरे असतील, आमदार भोसरी विधानसभेचे आमदार महेशदादा लांडगे असतील, हे नक्कीच, कारण मी त्यांच्याबरोबर सगळ्यांबरोबर काम केलेले आहे पक्षामध्ये, त्यामुळे नक्कीच ते दखल घेतील आणि मला पक्षश्रेष्ठी नक्कीच या भागातून तिकीट देतील, हा मला आत्मविश्वास आहे.
छान. खरं तर डॉक्टर हेमंत अरुण देवकुळे डॉक्टरांसारखी मंडळी महापालिकेच्या सभागृहात असेल भाजपकडून, किमान भाजपकडून अशा उच्च शिक्षित मंडळींना संधी मिळायला पाहिजे, ही सर्रास अपेक्षा आहे, भाजपकडून अपेक्षा आहे की राष्ट्रवादीमध्ये आतापर्यंत तो क्रायटेरिया चालला नाही. डॉक्टर, इंजिनियर, वकील, प्राध्यापक या मंडळींना उमेदवारी द्यावं, सभागृहात आणावं, हा पहिला निकष प्रत्येकाने पाळला पाहिजे. पण तसं काही दिसत नाहीये. किमान भाजपने तरी अशा मंडळींना सभागृहात घेतलं पाहिजे, त्यासाठी संधी दिली पाहिजे, चाल दिली पाहिजे. डॉक्टरजी देवकुळे साहेब, तुम्हाला आमच्या खूप खूप शुभेच्छा आहेत. तुम्ही महापालिका सभागृहात असलं पाहिजे असं आमचं प्रामाणिक मत आहे. आता जनता ठरवेल पुढे काय. यस, तुम्हाला शुभेच्छा आहेत.
Thank you, thank you very much.